डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त नंदुरबार जिल्ह्यात रंगणार विविध क्रीडा स्पर्धा. 12 ऑगस्टपासून क्रीडापटूंची विविध स्पर्धा मार्फत रंगणार मैफिल. पुन्हा जम्बो स्वरूपात क्रीडा स्पर्धा होणार. जास्तीत जास्त क्रीडापटूंनी नावनोंदणी करावी. विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीचे समस्त क्रीडापटूंना आवाहन. नंदुरबार येथील विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीने नंदुरबार जिल्ह्याचे लाडके नेते, नंदुरबार जिल्हा निर्मितीचे शिल्पकार तथा महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 10 ऑगस्ट 2025 पासून सलग 4 दिवस विविध क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा निर्मितीनंतरच्या 26 वर्षात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेण्यात आल्या असून विजेत्यांना मोठ्या प्रमाणात पारितोषिके देण्यात येणार आहेत. व्हॉलीबॉल स्पर्धा सोडून बाकी सर्व स्पर्धा फक्त नंदुरबार जिल्ह्यातील क्रीडापटूंसाठी राहतील. तरी वेळेत विनामूल्य नाव नोंदणी करून जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींनी या स्पर्धामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजन समितीने केले आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या माननीय खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित, नंदुरबार जिल्हा परिषद माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित आणि आयोजन समितीचे प्रमुख ईश्वर धामणे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. नंदुरबार जिल्ह्याच्या माननीय खासदार संसदरत्न डॉक्टर हिनाताई गावित यांच्या वाढदिवसानिमित्त एक महिन्यापूर्वीच विविध क्रीडा प्रकारांचा समावेश असलेली आणि कलागुण प्रदर्शनाचा समावेश असलेली जम्बो स्पर्धा विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीने पार पाडली होती आणि धुळे, नंदुरबार जिल्ह्यातील क्रीडा आणि कला रसिकांनी भरभरून प्रतिसाद दिला होता. त्याचप्रकारे आता देखील जम्बो स्वरूपात स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. दरम्यान पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की विविध क्रीडा प्रकारातील या स्पर्धांमध्ये विजयी होणाऱ्या 155 खेळाडूंना ट्रॉफी, प्रमाणपत्र व रोख बक्षीस देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सहभागी होणाऱ्या 1000हून अधिक क्रीडापटूंना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. याचबरोबर शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी निबंध स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली आहे. यात इयत्ता 9वी ते 12वी वर्गातील विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात घडलेला जिल्हा विकास, माझा जिल्हा आणि डॉक्टर विजयकुमार गावित यांचे योगदान, जिल्हा निर्मितीचे शिल्पकार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्यामुळे झालेले रस्ते विकास, जलनियोजन आणि आरोग्य विकास असे विषय देण्यात आले आहेत. तर वरिष्ठ महाविद्यालयापासून पुढील खुला गट यांच्यासाठी डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विकास कार्यामुळे आदिवासी जनजीवनात घडलेले बदल, डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या कार्यामुळे दुर्गम भागात मिळालेल्या रोजगार सुविधा, डॉक्टर विजयकुमार गावित यांनी महिला सबलीकरण व शेतकऱ्यांसाठी केलेले कार्य असे विषय देण्यात आले आहेत. इयत्ता 9वी ते 12वी वर्गातील विद्यार्थ्यांसाठी मोबाईल क्रमांक, महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी मोबाईल क्रमांक प्राध्यापक डॉक्टर पंडित सर 7745890294. खेळाचा तपशील व नोंदणीसाठी क्रमांक दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी रोप स्किपिंग स्पर्धा वयवर्ष 10, 14, 17 वयाच्या आतील गटासाठी आणि 18 वर्षाखालील खुल्या गटासाठी आयोजित करण्यात आली आहे. इच्छुक क्रीडापटूंनी 9 ऑगस्टपर्यंत श्री धनराज अहिरे, मोबाईल क्रमांक 8888440729 यांच्याकडे नोंदणी करायची आहे. दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी कॅरम स्पर्धा 18 वर्षाहून अधिक वयाच्या खुल्या गटासाठी आयोजित करण्यात आली असून नाव नोंदणी 9 ऑगस्टपर्यंत जगदीश बच्छाव, मोबाईल क्रमांक 9921290312 यांच्याकडे करावयाची आहे. दिनांक 12 ऑगस्ट 2025 रोजी बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 12, 14 आणि 19 वर्ष आतील वयोगटाच्या खेळाडूंचा स्वतंत्र गट आणि आंतरराष्ट्रीय मानांकन प्राप्त रेटेड खेळाडूंसह 19 वर्षाखालील खेळाडूंचा दुसरा गट अशा चार गटात स्पर्धक भाग घेऊ शकतात. बुद्धिबळाच्या इच्छुक स्पर्धकांनी 10 ऑगस्टपर्यंत श्री शोभराज खोंडे, मोबाईल क्रमांक 8484840974 यांच्याकडे नावनोंदणी करावयाची आहे. दिनांक 12 ऑगस्ट आणि 13 ऑगस्ट 2025 रोजी धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील संघासाठी व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 17 वयोगटाच्या आतील खेळाडूंसाठी पासिंग आणि 19 वर्षावरील खेळाडूंसाठी शूटिंग स्पर्धा राहील. इच्छुक स्पर्धकांनी 10 ऑगस्टपर्यंत योगेश निकुम, मोबाईल क्रमांक 9764227116 यांच्याकडे नाव नोंदणी करावयाची आहे. दिनांक 14 ऑगस्ट 2025, वार गुरुवार रोजी सकाळी 7 वाजता मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या निवासस्थानी करण्यात आले आहे. गावित साहेब यांच्या खोंडाई माता रोडवरील निवासस्थानापासून मॅरेथॉनला सुरुवात होऊन यशवंत विद्यालय, GT Patil महाविद्यालय रोड, अंधारे चौक, राणा प्रताप पुतळा, बसस्टँड, नेहरू पुतळा, पुतळा उड्डाण पूल, गिरिविहार गेट, स्वागत पेट्रोल पंप करणं, चौफुली, पाटोंदा गाव, सप्तशृंगी मंदिरापर्यंत परत त्याच मार्गे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचे निवासस्थान असा स्पर्धेचा मार्ग राहील. 18 वर्षावरील वयोगटासाठी म्हणजे खुल्या गटासाठी ही स्पर्धा राहील. मॅरेथॉन स्पर्धेसाठी इच्छुकांनी श्री ईश्वर धामणे, मोबाईल क्रमांक 9422285709 यांच्याकडे दिनांक 12 ऑगस्टपर्यंत नोंदणी करावी. कला आणि क्रीडा क्षेत्रात आपल्या जिल्ह्याचे नाव उंचावण्यासाठी तसेच क्रीडा कौशल्याचा योग्य सन्मान होण्यासाठी जास्तीत जास्त क्रीडा रसिकांनी नावनोंदणी करून सहभाग घ्यावा, असे आवाहन विजय गौरव क्रीडा महोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. मनोज बिरारी यांचा स्पेशल रिपोर्ट.